पांढरीपूल येथे चार वाहनांचा विचित्र अपघात, दोन ट्रक रोड सोडून थेट दुकानात. नगर-छत्रपती संभाजीनगर महामार्गावर चार वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, अहमदनगर-छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पांढरीपूल येथे चार वाहनांचा विचित्र अपघात झाला. चार वाहने एकमेकांना मागून धडकल्याने झालेल्या अपघातात वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. या अपघातातील दोन ट्रक रोड सोडून थेट दुकानात घुसले आहेत. अपघातामुळे महामार्गावर दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. आता क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्याचे काम सुरू आहे. सध्या अहमदनगर-छत्रपती संभाजीनगर वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन शामसुंदर गायकवाड.
हाय राव तो हाय अजून तो.
नाही, ती क्लिअर त्याला काही नाही आलं एवढं काही. त्या टंगडं ते इकडं ते दिसतं डावं टंगडं, ते पण पुरं फ्रॅक्चर आलं त्याचं जाते.
हा,
डायरेक्ट ना टिरिंगवरच गुंतलं होतं ती.
त्याला जा. ही गाडी आत्ता ठोकली काय मागची?
हीच गाडी ठोकली ना हे रात्री.
आणि या
येतो मध्ये येत विषय संपली, डायरेक्ट उडून गेली याच्यात.
हे रात्री गेलेली काय?
ही रात्री गेली. अहो, एका वेळेस किती ॲक्सिडेंट? एक, दोन, तीन, चार. ही ती ती सुट्टी ठेवली पुढे होती.
ह्यो आत्ता कस काय ठोकला एवढ्या
मी आमच्या कुठं झालं ते आम्ही ब- बघितलं कसं काय झालं काय नाही.
एवढी जागा असून ब्रे
तसा विषय नाही आला. त्याने पुढं गाडी होती, ते पुढची गाडी पाहिलीच नाही, पुढची गाडी गेली पळून मग.
हे त्यात मिरची भरलेली आहे ना, टायमिंग मला मग पळाला असं.
कोणत्या गाडी मिरची ती मिरची का?
त्या मागच्या टेम्पोत मिरची. हा, याचा पहिला ऍक्शन झालेला आहे राव. पाय कस हा.
याचा ना त्याचा पहिला लय बेकार आलेला आहे.
आणि तो पोऱ्या जर नेला तर वाचन राव तो.
आणणार राव ते पोरे वाचणार राव लवकर आले.
वाचून पण ते ॲम्ब्युलन्स येऊ राहील ना.
ॲम्ब्युलन्स यायला पाहिजे.
पण आता येऊस तर वेळच लावते ना.